कोल्हापुरातील कसबा बावडामधल्या लक्ष्मी विलास पॅलेस ह्या ठिकाणी लंडनहून आलेल्या शिवकालीन ऐतिहासिक वाघनख्यांचं प्रदर्शन भरवण्यात आलंय. ऐतिहासिक वाघनख्यांसह ह्या प्रदर्शनात दोनशे पस्तीस विविध मराठाकालीन शस्त्र सुद्धा ठेवण्यात आलेत. विविध प्रकारच्या तलवारी, कट्यार, खंजीर, गुप्ती, भाले, ढाली, बंदुका अशी ही सर्व शस्त्र स्वर्गीय डॉक्टर गिरीश जाधव यांनी संकलित केली आहेत. या सगळ्या शस्त्र प्रदर्शनासह लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या बद्दल संग्रहालय सुद्धा कोल्हापुरकरांसाठी आता सुरू करण्यात आलंय.
नमस्कार, मी उदय सुर्वे, सहाय्यक अभिरक्षक, कोल्हापूर वस्तू संग्रहालय, कोल्हापूर. सांस्कृतिक सांस्कृतिक कार्य अं, सांस्कृतिक कार्य विभागाकडून, महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाकडून अं, पुरातत्व वस्तू संग्रहालय अंतर्गत अं, लक्ष्मीविलास पॅलेस, शाहू महाराज जन्मस्थळ येथे शिवशस्त्र शौर्यगाथा या प्रद या नावाने हे शस्त्रांचं प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. आणि या प्रदर्शनामध्ये डॉक्टर गिरीश जाधव सर, स्वर्गीय गिरीश जाधव सर यांनी संकलित केलेली एकूण दोनशे पस्तीस शस्त्रे इथे प्रदर्शित केलेली आहेत. त्या शस्त्रांपैकी पट्टे, धोप, भाले, तलवारी, गुर्ज, अ, अंकुश, म्यान, ढाली, बाण, धनुष्य असे विविध प्रकारची शस्त्र इथं प्रदर्शित केलेली आहेत. तर या सर्व शस्त्रांबरोबर लंडनमधून अ, लंडन म्युझियममधनं अ, ऐतिहासिक जी वाघनखं आपल्याकडे आलेली आहेत, त्या वाघनखांचं प्रदर्शन इथे मुख्य आकर्षणाचं केंद्र असणार आहे. माझी सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी येऊन या प्रदर्शनाचा अनुभव घ्यावा, लाभ घ्यावा, अ, अशा अशा तऱ्हेने मी अ, विनंती करतो. तसेच हे प्रदर्शन अ, सकाळी दहा ते संध्याकाळी सहा सहा या वेळेत खुलं राहील आणि सुट्टीच्या दिवशी, सोमवारी सुट्टीच्या दिवशी हे संग्रहालय अ, हे प्रदर्शन बंद राहील. त्या त्याचप्रमाणे जे काय अ, लंडन म्युझियममधनं जे ऐतिहासिक वाघनखं जी आलेली आहेत, त्याच्याबरोबरीने अ, वाघनखांचे पाच प्रकारही इथे आपल्याला पाहायला मिळतील, हे असे मी सर्वांना अ, आवर्जून सांगत आहे.